जगातला पहिला सर्जिकल स्ट्राईक झाला. शाहिस्ता खानाची बोटे छाटली आणि वाऱ्यासारखे आलेले महाराज तीरासारखे निघून गेले. काही वेळानंतर लाल महालातला गोंधळ संपला आणि शाहिस्ता खानाची बेगम धावत धावत शाहिस्ता खानाकडे आली. हुजूर, हमारी बेटी गायब है, हमारी बेटी गायब है हुजूर. त्यावेळी शाहिस्ता खान तिला म्हणाला, शिवाजी राजांची माणसं आपल्या पोरीला हात लावणार नाहीतच, पण जर चुकून तसं काय घडलं असेल तर बेफिक्र रहा, शिवाजी राजे पोटच्या लेकीसारखीच तिची काळजी घेतील. शाहिस्ता खान सारखा कट्टर वैरी महाराजांच्या चारित्र्याचं हे वर्णन करतो. राष्ट्राच्या शाश्वत विकासामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट असते ती स्त्रियांचा सन्मान, लिंग समानता आणि सामाजिक न्याय. 350 वर्षापूर्वी महाराजांनी ही मूल्य इथं निर्माण करून ठेवली. खरं तर एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, क्षमता सगळ्यांमध्ये असतात, सामर्थ्य सगळ्यांमध्ये असतं, पण त्या क्षमतेचा, सामर्थ्याचा, कौशल्याचा वापर जर योग्य दिशेने झाला तर राष्ट्र विकासाच्या दिशेनं पुढे जातं. पण क्षमता असूनही त्याचा वापर झाला नाही तर सामर्थ्यशाली असूनही राष्ट्र शून्यवत होतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. महाराजांनी नेमकं या उपलब्ध साधन सामुग्रीचा, क्षमतेचा, कौशल्याचा वापर केला. सगळ्यात महत्वाची गोष्ट होती लोकशिक्षणाची. महाराजांनी त्याच्यावर सगळ्यात जास्त भर दिला. पराभव पहिल्यांदा रणात होत नाही, पराभव पहिल्यांदा मनात होतो. जी माणसं मनानं पराभूत असतात रणात जिंकूच शकत नाहीत, आणि जी माणसं मनानं जिंकलेली असतात रणात पराभूतच होत नाहीत. रण जिंकायचं असेल तर आधी मन जिंकणं, ते घडणं महत्वाचं. महाराजांनी त्या दृष्टीनं प्रयत्न केल्याच्या पदोपदी जाणीवा लक्षात येतात. मासाहेब जिजाऊ पहिल्यांदा पुण्यात आल्या आणि त्यांनी थेट गाठली ती आळंदी. कुरुक्षेत्रावर भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला युद्ध प्रवण करण्यासाठी सांगितलेली गीता ज्या माऊली ज्ञानेश्वरांनी प्राकृतात आणली, ती ज्ञानेश्वरी परत या मेल्या मनांमध्ये चेतना निर्माण करेल म्हणून ती ज्ञानेश्वरी परत लोकमाणसांपर्यंत पोहोचवली. मासाहेब तिथून देहूला गेल्या, जगद्गुरु तुकोबारायांची भेट घेतली. बुडती हे जन न देखावे डोळा म्हणून एक कडवळा येत असे म्हणत प्रबोधन करणारे जगद्गुरु तुकोबाराय, मासाहेबांनी त्यांना स्वराज्याची संकल्पना सांगितली आणि स्वराज्याचे नाईक तयार करण्यासाठी पाईकाचे अभंग जगद्गुरु तुकोबारायांनी लिहिले. माणसांची मन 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 घडवायचं काम सुरू झालं. खरं तर महाराजांनी त्यांच्या काळामध्ये प्रचंड अशी ग्रंथ संपदा निर्माण करून ठेवली. प्रचंड अशी कवी परमानंदांनी शिवभारत नावाचं छत्रपतींचं चरित्र तर लिहिलंच, पण शत्रूच्या भाषेत गनिमी कावा आणि आपल्या भाषेत श्री शिवरायांची शिवनीती युद्धशास्त्रीय त्याचा ग्रंथही कवी परमानंदांकडून त्यांनी लिहून घेतला. संकर्षण सकळ कडेला त्यांनी ग्रंथांची निर्मिती करायला सांगितली. बाळशास्त्री संगमेश्वरकर ज्योतिषी यांच्याकडून त्यांनी अवकाश शास्त्रावरचा ग्रंथ तयार लिहून करून घेतला. रघुनाथ पंडित बलूची राजव्यवहार कोशम, राजव्यवहार कोश रघुनाथ पंडितांकडनं त्यांनी तयार करून घेतला. गागा भट्ट इथं आले, समय नाही.
राज्याभिषेक प्रयोग असे अनेक ग्रंथ गागा भट्टांनी इथं येऊन लिहिले. रायगडावर महाराजांनी एक विवेक सभा उभारलेली, ज्याला आताच्या भाषेत आम्ही डिबेटिंग क्लब असं म्हणतो. जगभराचे विद्वान तिथं यायचे आणि महाराज त्या विद्वानांशी ज्ञानाची देवाणघेवाण करायचे. गागा भट्ट आले असताना महाराजांनी या विवेक सभेमध्ये त्यांना सांगितलं, आद्य शंकराचार्य, कुमारिल भट्ट, मंडन मिश्र यांचा अद्वैतावर जो वादविवाद झालाय, गागा भट्टजी त्याची संहिता तयार करायची राहून गेलीये. या मुक्कामी तेवढी संहिता आपण तयार करावी. इथल्या लोकमानसामध्ये ज्ञान प्रवाहित झालं पाहिजे. या दृष्टीने महाराजांनी सगळ्यात मोठा प्रयत्न केला. महाराजांकडे एक विलक्षण गुण होता, जिज्ञासा. माणसाला प्रश्न पडायला हवेत. प्रश्न पडले तर माणसं उत्तरं शोधतात आणि त्यातून माहिती आणि ज्ञानाचा संचय होतो. राष्ट्र विकासात हे अत्यंत गरजेचं असतं. पण दुर्दैवानं अलीकडच्या काळात आमच्या नव्या पिढीची जिज्ञासाच कुठं हरवली की काय असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. म्हणजे आपण सगळे कदाचित प्राध्यापक असाल, वर्गातली मुलं प्रश्न किती विचारतात हे आपल्या अलीकडे ध्यानी येत असेल. प्रश्न न विचारायची दोनच कारणं असतात. पहिलं, सगळं येत आहे आणि दुसरं, काहीच येत नाही. पण त्याच्या पलीकडे हे विश्व समजून घ्यावं, नवं काहीतरी शिकावं याची जिज्ञासा दुर्दैवानं आपल्याकडे नाही. ही आमची अलीकडची सगळ्यात मोठी अडचण आहे. महाराजांकडे नेमकी ही जिज्ञासा आहे. मला कधी कधी बरं वाटतं, बरं झालं ते सफरचंदाच्या झाडाखाली न्यूटनच बसला होता. ते नेमकं सफरचंद खाली पडलं आणि मग त्याला प्रश्न पडला, सफरचंद खालीच का पडलं? आणि मग त्यातून गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला. बरं झालं न्यूटनच बसला होता, आपल्यातला एखादा बसला असता तर आणि त्याला प्रश्न पडला असता सफरचंद पडल्यावर, काय बरं झालं मी असतानाच पडलं. दुसरा प्रश्न, बरं झालं आणखी कुणी नाही, अकेले अकेले खाएंगे. आणि जर एखाद्याला प्रश्न पडला सफरचंद खालीच का पडलं आणि त्यांनी विचारलं वडिलांना, बाबा सफरचंद खाली का पडलं? बाबा सांगणार, खा ना मुकाट्यानं, का डोक्याला ताप देतो, हाय ते व्याप कमी आहे का? संपला आमचा न्यूटन सफरचंदाच्या झाडाखालीच. महाराजांकडे एक विलक्षण जिज्ञासा. सुरतेच्या मोहिमेमध्ये महाराजांनी इंग्रजांच्या वखारीवर छापा मारला. आता इंग्रजांच्या वखारीत शोधावं काय? सोना नाणं संपत्ती. महाराजांची जिज्ञासू नजर फिरफिरत होती, इथं काहीतरी असेल. इंग्रज सुधारलेले, पुढारलेले आणि त्या वखारीच्या एका कोपऱ्यात महाराजांना कसलं तरी यंत्र सापडलं. महाराजांनी तत्काळ उचललं, सोबत आणलं. यंत्र आणलं हे खरं, पण यंत्र कशाचं आहे तेच माहिती नाही. जिज्ञासा किती आहे महाराजांची बघा. महाराजांनी पुन्हा इंग्रजांना पत्र लिहिलं, ते परवा आम्ही छापा मारलेला, आणलंय तुमचं यंत्र उचलून, पण ते कशाचं आहे सांगता का? नाही सांगितलं इंग्रजांनी. महाराजांनी शोध घेतला कशाचा आहे आणि कळालं छपाई करण्याचं यंत्र आहे. उत्तम उत्तम ज्ञान छापता येतील, ग्रंथ छापता येतील, ज्ञान प्रवाहित करता येईल, हे यंत्र चालू व्हायला हवं. महाराजांनी पुन्हा इंग्रजांना पत्र पाठवलं, हे छपाई यंत्र चालवणारा माणूस पाठवता का? नाही पाठवला त्यांनी.
महाराजांनी ते यंत्र रायगडावर आणलं. रायगडावर त्याला लिहिता मंडप म्हटलं जायचं. ते सुरू नाही झालं. मग महाराजांनी सुरतेच्या भीमजी पारेख नावाच्या माणसाला ते यंत्र दिलं आणि सांगितलं, छपाई कला सुरू करा. महाराजांनी दिलेलं ते यंत्र सुरतेच्या भीमजी पारेखांनी सुरू केलं आणि हिंदुस्थानातला पहिला छापखाना सुरू झाला, ज्याचं नाव होतं श्री शिवाजी छापखाना. 350 वर्षापूर्वी. शाश्वत विकासाचा अर्थ काय आहे? उद्याच्या पिढीच्या गरजा लक्षात घेऊन केला जाणारा विकास. महाराजांनी भविष्यकाळाचा विचार करून या सगळ्या गोष्टी केल्या. या सगळ्या गोष्टी त्यांनी अशा पद्धतीने निर्माण केल्या. आजही सगळं जग महाराजांचा आदर्श घेत आहे. नंतर बंगालची फाळणी झाली, बंगाल संतापून उठलं आणि तिथल्या वंगभंग चळवळीला प्रेरणा मिळावी म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी काव्य लिहिलं. कुणावर? छत्रपती शिवाजी महाराजांवर. जयस्तो शिवराय. आणि त्या काव्यानं बंगालवासियांना प्रेरणा दिली. योगी अरविंद घोष पावनखिंडीतल्या बाजीप्रभूंच्या पराक्रमावर कविता लिहितात आणि राष्ट्रनिष्ठा राष्ट्रविकासात किती महत्वाची हे सांगतात. तामिळनाडूमध्ये जातीविरोधी चळवळ उभा राहते आणि त्या जातीविरोधी चळवळीला बळ मिळावं म्हणून तिथले प्रसिद्ध तमिळ लेखक CN Annadurai एक नाटक उभा करतात. कुणावर? छत्रपती शिवाजी महाराजांवर. शिवाजी काव्यम नावाचं. तामिळनाडूमध्ये उभा राहणाऱ्या या नाटकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केली प्रख्यात अभिनेते गणेश मूर्ती यांनी. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका इतकी अप्रतिम केली की तमिळ सिनेसृष्टीचे दिग्गज हरकले. आणि त्या नाटकानंतर गणेश मूर्ती यांना कायमच शिवाजी गणेशन म्हटलं जाऊ लागलं. तीच त्यांची ओळख झाली. ज्यांनी शिवराय अभ्यासले, ज्यांनी शिवराय अनुभवले, तो शिवमय झाला. शिवाजी गणेशन हे त्यातलंच एक नाव. औरंगजेब साधा नाहीये. आशिया खंडातलं सगळ्यात मोठं साम्राज्य म्हणजे औरंगजेबाच. त्याच्या तुलनेत स्वराज्य काहीच नाही. पण तरी अख्खं आयुष्य हे औरंगजेबानं स्वराज्य उद्ध्वस्त करायला खर्ची घातलं. का स्वराज्यच का? तिकडे इराणचा शाहबास तसंच आहे, आदिलशाही तशीच आहे, निजामशाही तशीच आहे, कुतुबशाही तशीच आहे. ते घे ना, स्वराज्य का? औरंगजेबानं याचं उत्तर त्याच्या मृत्यूपत्रात लिहिलंय. तो लिहितो, इराणचं राज्य शहाब्बासचं आहे, विजापूरचं राज्य आदिलशहाचं आहे, नगरचं राज्य निजामशहाचं, गोळकोंड्याचं राज्य कुतुबशहाचं, पण महाराष्ट्रातलं स्वराज्य हे कुणा राजा, सुलतान, सम्राट वा बादशहाचं राज्य नाही, तर ते इथल्या रयतेचं राज्य आहे. आणि जिथं रयतेचं राज्य असतं तिथं माणसं मरायला आणि मारायला कधी मागं पुढं बघत नाहीत. आणि सगळ्यात मोठा धोका आहे तो हाय. आणि त्याचं खरं होतं. छत्रसाल बुंदेला महाराजांकडे आला, आपली चाकरी करावी म्हणतो. महाराज म्हटले, चाकरी का करता? जे आम्ही इथं केलं ते तुम्ही जाऊन बुंदेलखंडात करा. छत्रसाल बुंदेला महाराजांकडनं प्रेरणा घेऊन गेला आणि त्यांनी बुंदेलखंड स्वतंत्र केला. कुचबिहारच्या राजा पत्रातून लिहितो, आसामचे बडफुकन महाराजांचं मार्गदर्शन घेतात आणि मोगलांच्या विरोधात अफाट मोठा विजय संपादन करतात. ही.